जय महाराष्ट्र. तर लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, बालविकास विभागाने जे मंत्री आहेत आदित्य तटकरे मॅडम यांनी नवीन निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, बालविकास विभागाने काय निर्णय घेतलेला आहे तर बघूया आपण पूर्ण माहिती. तर लाडक्या बहिणींचे अर्ज आता फक्त अंगणवाडी का सेविकाच भरणार. तर बघा, हा मोठा निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेला आहे. तर बघू शकता की मुंबई राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्यासाठी लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी आशा सेविका सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासह अकरा जणांना अधिकृत केले होते. मात्र आता राज्य सरकारने शुक्रवारी एका नव्या आदेशाद्वारे फक्त अंगणवाडी सेविकांनाच हा अर्ज भरण्यात आलेला होता. बघा, फक्त अंगणवाडी सेविकाच हा अर्ज आता भरू शकता, घेण्याची परवानगी दिलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर या आपली आणली आहे. या योजनेत ग्रामीण भागातील महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत योजनेभरातील दीड कोटीहून अधिक महिलांचा अर्ज भरला गेलेला आहे. आणि याच्यावरून बघू शकता की अर्ज भरून घेण्यासाठी सरकारने नागरी आणि ग्रामीण बँकात बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, सी आर पी अंतर्गत शहरी आणि ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन अशा सेविका सेतू सुविधा केंद्रांना अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र अशा अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. सरकारकडून त्यांना प्रत्येकी अर्जामागे पन्नास रुपये दिले जात होते. राज्यभरातील कोट्यवधी महिला योजनेशी जोडल्या गेल्या आहेत. सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या कमी होत आहे. गुरुवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित करण्यात आला असून आता या योजनेअंतर्गत अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत केलेल्या अकरा बघा अकरापैकी अंगणवाडी सेविका वगळता इतरांचे अधिक्रमण रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे यापुढे फक्त आता अंगणवाडी सेविका या अर्ज बघू शकता की फक्त अंगणवाडी सेविकाच अर्ज भरण्याचे स्वीकारले जाणार आहेत. बघा, तर आधी जे होते तर ते सर्व सी सी व्ही सर्व केंद्रात हे अर्ज भरण्यात परवानगी दिली होती, परंतु आता बघा अंगणवाडी सेविका फक्त अंगणवाडी सेविकांना आता हा अर्ज भरता येणार आहे. अदर कोणत्याही ठिकाणी तुम्ही आता अर्ज भरू शकत नाही. हा बालविकास महिला व बालविकास विभागाने निर्णय घेतलेला आहे. आदित्य तटकरेजी मॅडम यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेमध्ये आता तुम्ही कोणत्याही सायबर कॅफेवर किंवा कोणत्याही ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकत नाही. त्यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. फक्त जे बालविकास विभागाचे मंत्री आहेत आदित्य तटकरे मॅडम यांनी सांगितले की फक्त अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका हा आता लाडकी बहीणचा फॉर्म भरू शकता, कारण आता अर्ज संख्या खूप भरपूर कमी झालेली आहे.
त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आली आहे. आणि बघा, तिसरा हप्ता तिसरा हप्ता तुमचा आता कधीपर्यंत येऊ शकतो बघा. तिसरा हप्ता महत्त्वपूर्ण अपडेट सांगतो तुम्हाला, सर्व बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर तिसरा हप्ता तुमचा चौदा सप्टेंबरपासून सुरुवात होऊ शकते. चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान तुमचा तिसरा हप्ता जमा होऊ शकतो. तर आता तिसऱ्या हप्त्यांसंदर्भात जे तुमच्या याद्या बनवण्याचे काम सुरू आहे, निवड यादी ज्या महिलांच्या आता म्हणजे मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे, लवकरच तुम्हाला तिसऱ्या हप्त्याचे पैसे पण मिळणार आहेत. आणि बहुतेक बहिणींना चार हजार मिळाले, कोणाला तीन हजार मिळालेले आहेत, तर कोणाला बघू शकता तुम्ही की कोणाला दोन हजार रुपये आता मिळणार आहेत. काही काही महिलांना बघू शकता की पंधराशे रुपयेसुद्धा मिळणार आहेत, कारण की मुख्यमंत्री साहेब बोलले होते की आम्ही पेमेंट जास्त वाढवू, पण आता ज्या ज्या महिलांनी एक सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे तर त्यांना पंधराशे रुपये त्यांना खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या ज्या महिलांना पैसे अगोदरच त्यांनी भरलेले होते, म्हणजे फॉर्म भरलेले होते, तर त्या महिलांना बघा, तर त्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि बाकी महिलांना आता पंधराशे रुपयेप्रमाणे पैसे मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती भेटत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.